Audio Jungle.
नमस्कार, मी डी डी बनसोडे आणि आपण पाहत आहात Sakriynews. काळ आला होता परंतु वेळ आलेली नव्हती, असंच का म्हणण्याची वेळ आलेली आहे. कारण त्याचे झाले असे, केज शहरामध्ये एक मोठा अनर्थ टळला आहे. बीडकडून केजकडे एक राखेचा भला मोठा टँकर येत होता आणि दिनांक आठ रोजी पहाटे तो शिक्षक कॉ- कॉलनी पार करून थोडासा चाटे हॉस्पिटलच्या समोर आल्यानंतर अचानक डिवायडरवर चढला. डिवायडरवर असलेले स्ट्रीट लाईट नेस्तानाबूत केले, भुईसपाट केले आणि एवढेच नव्हे तर तो पुन्हा उजव्या बाजूला वळला आणि पुढे जे हॉटेल आहे त्या हॉटेलसमोर असलेले लाईटचे पोलसुद्धा भुईसपाट केले. काळ आला होता परंतु वेळ आली नव्हती असं का म्हणायचं, तर अगदी चार ते साडेचार वाजल्यापासून मॉर्निंग वॉकला जाणारे अनेक केज शहरातील नागरिक दुतर्फा असतात आणि ते जर दुतर्फा असते आणि अशी जर घटना घडली असती तर मोठी दुर्दैवी घटना घडली असती. मात्र नशीब सर्वांचंच बलवत्तर म्हणून वेळ अगदी लवकरचा होता, तीनचा होता आणि त्या ड्रायव्हरला नक्कीच झोपेची धुंदी चढलेली असावी म्हणून हा अपघात झालेला आहे. अपघात झाला, पोल भुईसपाट झाले आणि तात्काळ लाईट बंद पडली आणि दिवसभर म्हणजेच चार वाजेपर्यंत केज शहरात कसल्याही प्रकारची लाईट नव्हती आणि या लाईट नसल्यामुळे अनेक प्रॉब्लेम निर्माण झाले होते. मात्र महावितरणने तत्परता दाखवली आणि तीन ते साडेतीनच्या सुमारास ते काम संपल्यानंतर लाईट पुन्हा पूर्ववत झाली. अगोदरच मेन रोडवर बसवलेले स्ट्रीट लाईट हे अद्यापही प्रकाश देत नाहीत, फक्त शोभेची वस्तू बनून आहेत आणि अशा बंद असलेल्या आणि अद्याप लाईटही सुरू नसलेल्या स्ट्रीट लाईटचेही मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेले आहे. स्ट्रीट लाईटचे नुकसान झाले, मात्र सुदैवाने कसल्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही. सक्रिय न्यूजला सबस्क्राईब केले नसेल तर आत्ताच करा आणि लाईक आणि शेअर करायलाही विसरू.